माझ्या प्रिय मैत्रिणींनो, तुम्हाला जर स्किन टोन, चेहरा आणि आपली बॉडी व्यवस्थित ठेवायची असेल तर तुम्ही काय करणार, मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. प्रत्येक स्त्रीला वाटते आपण सुंदर दिसावे, तसेच सडपातळ राहावे, फिटनेसमध्ये दिसावे, पण काय आहे ना, असं होत नाही. पण आता ते सुद्धा तुम्ही करू शकताय अगदी घरी बसल्या. सुरुवातीला काय करायचे, उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचा डाएट चार्ट असो किंवा मेनू असेल तो बदलायचा आहे. ठरल्यानंतर आपण कोणतीही गोष्ट अगदी व्यवस्थित करू शकतो. जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तरीसुद्धा देखील बरं का, एक्सरसाइजला टाईम भेटत नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमच्या कामांमध्ये सुद्धा एक्सरसाइज होऊन जाईल. फक्त तुम्ही काही डाएट आहे म्हणजे छोट्या छोट्या सवयी आहेत त्याच आपल्याला बदलायच्या आहेत, जास्त काही करायची गरज देखील नाही बरं का. आणि हो, फक्त हाऊसवाईफसाठीच नाही तर बाहेर काम करणाऱ्या स्त्रियांसाठी सुद्धा आहे. त्या पण चेअरमध्ये बसून अधिक बेनिफिट त्यांना झालेला असतो त्याच्यासाठी. आता मग सुरुवात तुम्ही आजपासून केली तरी चालेल बरं का. फक्त हळूहळू बदल करत जावा. एकदा कोणतेही काम करायला गेला ना तर ते पटकन होते, सोपे तर नसतेच. म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, अगदी तसेच हळूहळू सवयी बदलल्या की पूर्ण आपल्याला फरकसुद्धा जाणवायला लागतो. फक्त काही मी तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो करा. पहिली टिप्स, सकाळी उठल्या उठल्या अगोदर गरम पाण्यामध्ये थोडेसे लिंबू पिळून ते पाणी एक ते दोन ग्लास तुम्ही नेहमी प्या. दुसरा, आठवड्यातून दोन तीन वेळा चिया सीड भिजलेले पाणी तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून पिऊ शकता. यामुळे आपल्याला हायड्रोजन मिळते, बरोबरच आपली स्किनमध्ये फॅटसुद्धा कमी होण्यास मदत मिळते. तिसरा, नंतर तुम्ही थंड पाण्याने चेहरा स्वच्छ करून घ्या. हा खूप कारगर उपाय आहे बरं का. यामुळे आपली स्किन फ्रेश होण्यास मदत होते. चौथा, हलकासा योगा करा. जेवढा जमेल तेवढा केला तरी चालेल. सुरुवातीला तुम्ही चेहऱ्याचे काही योगा आहेत ते करून घ्या, अगदी सिंपल आहेत. त्यामुळे तुमची स्किन टाईट होते, चेहऱ्यावर छान ग्लो येतो. योगा अगदी सिंपल आहेत. पाचवा, नंतर जर तुम्ही चहा पित असाल तर अगदी तो चहा पिणं टाळा. अगदी त्याच्या जागी ब्लॅक कॉफी, ग्रीन टी प्यायला चालू करा. सुरुवातीला थोडे जड जाईल पण हळूहळू सवय लागते. छोट्या छोट्या सवयी बदलल्यामुळे आपले सौंदर्यसुद्धा घडू लागते बरं का. सहावा, सकाळच्या नाश्त्याची वेळ आठ ते नऊच्या मधली ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त लागता कामा नये. नाश्त्यामध्ये शक्यतो उपमा, पोहे, इडली, ओट्स, फ्रूट सॅलेड असा नाश्ता करा. त्यामुळे तुमचा बेनी फॅट कमी होण्यास मदत होईल. सातवा, तुम्हाला अकरा ते बारामध्ये भूक लागते, अशा वेळेस तुम्ही कोणतेही एखादे तुमच्या आवडीचे फ्रूट खाऊ शकता. हे आपल्या स्किनसाठी आणि शरीरासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे बरं का. आठवा, दुपारचे जेवण एक ते दोनमध्ये करा. यावेळेस जेवणामध्ये एखादी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा नाचणीच्या भाकरीचा समावेश ठेवा. नसेल तर एक ते दोन बिगर तेलाच्या चपात्या.
बरोबरच एक कटोरी डाळ, थोडीशी सुकी भाजी आणि अर्धा कटोरी किंवा एखादी कटोरी एवढे सॅलेड ठेवा. हे प्रमाण जर सॅलेडचे प्रमाण जास्त ठेवले तर जेवणाचे प्रमाण कमी होते आणि सॅलेडमुळे आपले पोट भरते, त्यामुळे सुद्धा फॅट कमी होण्यास मदत होते आणि स्किनसुद्धा ग्लो करायला लागते. त्यामुळे जास्त सॅलेड खाल्ल्यामुळे पोट देखील भरल्यासारखे वाटेल आणि आपले जेवण कमी होऊन स्किनसुद्धा ग्लो करायला लागेल. नववा, इव्हनिंगच्या वेळेस ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी प्या. बरोबरच मखाना, चुरमुरे किंवा एखादे फ्रूट्स खाऊ शकता, लाईट स्नॅक्स. दहावा, रात्रीचे जेवण सहा ते सातमध्ये करायला हवे. जेवणामध्ये तुम्ही हलका आहार घ्या. एखादी कटोरी डाळ खावा किंवा फ्रूट सॅलेड खावा. शक्य तितके फ्रूट्स खाल्ले तरी चालतील. व्हेजिटेबल सॅलेड जास्त प्रमाणात खाऊन घ्या. याच वेळेस जर तुम्हाला चपाती, रोटी, राईस बऱ्यापैकी खायचे नाही, ते अवॉइड करायचे आहे. अकरावा, जर सुरुवातीला तुम्ही डायटिंग करत असाल तर सवय लागेपर्यंत थोडी एखादी अर्धीशी चपाती खाल्ली तरी चालेल, ज्यामुळे तुम्ही हळूहळू तेही कमी कराल. बारा, रात्रीची झोप शक्यतो नऊ ते दहाच्या आतच घ्यायला हवी. तेरा, जर तुम्हाला नऊ वाजता भूक लागली असं वाटत असेल तर तुम्ही काय करसाल, एखादी कटोरी दही त्याच्यामध्ये खूप सारे फ्रूट सॅलेड टाकून, बरोबरच नसेल तर एखादी व्हेजिटेबल्स टाकून खाऊ शकता. चौदा, रात्री जेवण केल्यानंतर साधारण चाळीस मिनिट तरी वॉकिंग झालीच पाहिजे. यामुळे आपल्याला पचन व्यवस्थित होते, पोटामध्ये गॅस पकडत नाही आणि बेनिफॅट खाली होण्यास मदत देखील होते बरं का. आता पंधरावा, मॉर्निंगला तुम्ही चेहऱ्यावरती एखादा फेस पॅक लावला तरी चालेल, पण तो नैसर्गिक असायला हवा. जसे की बेसन, हनी आणि थोडीशी कॉफी, दही टाकून छान असं मिक्स करा आणि ते चेहऱ्याला फेस पॅक लावा. दहा ते पंधरा मिनिट लावून ठेवा. ओला असतानाच थोड्या पाण्याच्या हाताने व्यवस्थित मसाज करून घ्या आणि नंतर त्याला वॉश करून टाका. सोळावा, आंघोळ केल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर करायला विसरू नका. हे कंपल्सरी आहे. यामुळे चेहरा छान हायड्रोजन पूर्ण राहतो बरं का. ही कधीही स्किप करायची नाही. सतरावा, शक्य तितके मेकअप करणे टाळायलाच हवे. अठरावा, रात्री झोपताना छान असा फेसवॉश करून घ्या. नंतर तुम्ही जी अप्लाय करता ती क्रीम असो किंवा सिरप असो, ते लावल्यानंतर पाच मिनिटानंतर स्किनला मॉइश्चरायझर करायला विसरू नका. ही रात्रीसाठी खूप उपयुक्त टिप्स आहे. एकोणीसावा, मॉर्निंगला नऊ ते दहा नंतर स्किनला सनक्रीम लावणं हे कंपल्सरी आहे. जरी तुम्हाला वाटत असेल थंडीच्या दिवसात सन दिसत नसेल तरीसुद्धा तुम्ही सनक्रीम लावायची विसरायची नाही बरं का. विसावा, जर तुम्ही या छोट्या छोट्या सवयी बदलल्या तर तुमच्या बेनिफॅट म्हणजेच बेनिफॅट आणि स्किन टोन नक्की सुधारलेला दिसेल. आणि हो, नंतर मला कमेंट्समध्ये सुद्धा सांगा बरं का तुम्हाला हे कसे वाटले.